जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे वतीने आज सांगली जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेट घेऊन निवेदन सादर. सांगली येथील बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे राज्यभर गेले वर्षभर गाजत असलेल्या सात मागण्यांचे अभियान यावर प्रशासनाने केल्या कारवाईबद्दल आढावा घेण्यासाठी सांगली येथे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ सन्माननीय तृप्ती घोडमिसे मॅडम I A S यांची भेट घेण्यात आली. तसेच सांगली जिल्हा परिषदेमध्ये शेकडो अधिकारी कर्मचारी यांची सेवानिवृत्ती वेतन सेवेच्या अखेरच्या दिवशीच मंजूर करून घेतल्याबद्दल मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य उपाध्यक्ष डॉक्टर अध्यापक विजयकुमार कांबळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे, पिन पुणे विभागीय अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, प्राध्यापक प्रकाश पाटील, श्रीकांत पाटील, रमेश कांबळे, जगन्नाथ मोरे, सतीश कोलप भोसले इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुसजी बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.